2025च्या सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजलं. खऱ्या अर्थानं आमच्या उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिले, महाविकास आघाडीशिवाय निवडणुका लढवायच्या नाही. गेल्या 3 वर्षापासून निवडणुका लागतील, कारण प्रशासक होतं, तरीही आम्ही माजी नगरसेवक असलो सुद्धा आणि मी एका नगरसेविकेचा पती असल्या कारणाने आणि मी एका पक्षाचा माजी पदाधिकारी आणि ST महामंडळाचा आता मी अध्यक्ष आहे. हे पद आपल्याकडे असल्यानंतर फक्त पद घ्यायची नाहीत, तर जनमानसात जाऊन ती सर्वसामान्यांची कामं माणसात जाऊन सोडवायची, हे शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी आम्ही प्रेरित झालेलो आहोत. माझा मेडिकलचा व्यवसाय, हा व्यवसाय जीवनाच्या निगडीत असल्या कारणानं 12 तास मला मेडिकलमध्ये उपलब्ध राहावं लागतं, थांबावं लागतं. त्यामुळे जनतेशी माझा संपर्क होतो. म्हणून आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. माझे वडील ड्रायव्हर होते. एका ड्रायव्हरचा मुलगा आणि त्याची पत्नी या कोपरगाव शहराचे नगराध्यक्ष होणार. संपूर्ण ड्रायव्हर जी संघटना आहे त्या संघटनेला प्रचंड आनंद झाला, कारण आज चालकाशिवाय कुठलाही व्यवसाय असेल, कुठलं कुटुंब असेल, ते त्या चालकाशिवाय कुठे प्रवास करू शकत नाही, स्वतःच्या जीवनाचा तो आनंद घेऊ शकत नाही. या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाण्यासाठी, सुरक्षित जाण्यासाठी त्याला चालकाची गरज पडते. म्हणून आपल्या चालकाचा मुलगा आणि त्याची पत्नी जर नगराध्यक्ष होत असेल तर सर्व लोकांना आनंद झाला. मी सर्वांचे मनापासून आभार मानेल. सर्व वंचित घटक असतील, सर्वसामान्य तळातील कुटुंब असतील, आज प्रचाराच्या माध्यमातून किंवा गेल्या 30 वर्षापासून आम्ही पक्षाचं काम करतो. लोकसभा लागेल, विधानसभा लागेल, नगरपालिकेच्या निवडणुका लागतील, जेव्हा जेव्हा प्रचाराच्या माध्यमातून फिरलो, जनतेने जे आमच्या समोर प्रश्न मांडले ते प्रश्न आपला देश स्वतंत्र झाल्यापासून त्याच मूलभूत गरजा आजही तशाच आहेत. तेच पिसलेले प्रश्न, तोच पाण्याचा प्रश्न, धुळीचा प्रश्न, कोपरगावच्या बाजारपेठेचा प्रश्न, खड्ड्यांचा प्रश्न, स्वच्छ पाणी मिळत नाही, पूर्ण दाबानं पाणी मिळत नाही, बाजारपेठेची परिस्थिती इतकी वाईट आहे का शेजारचे जर आपले तालुके बघितले, सगळीकडे रोज त्या तालुक्यामध्ये प्रत्येक बाजारपेठेतलं प्रत्येक दुकान रोज त्यात गर्दी असते. कोपरगाव शहराला काय कीड लागली, ही कीड जी लागली या कोपरगाव शहरात त्याने हे रस्ते, या रस्त्यांना असलेले खड्डे, रस्ते जर पूर्ण दुरुस्त नाही, खड्ड्यांचे सगळे रस्ते असल्यामुळं ग्रामीण भागातून येणारा खरेदीदार करा किंवा शेजारच्या तालुक्यातून कोपरगावात येणारा खरेदीदार तो कोपरगावकडे येत नाही. अशा पद्धतीनं आपल्या कोपरगावची बाजारपेठ आज जवळजवळ खूप रसातळाला गेली. ती बाजारपेठ वरती कशी आणता येईल, खड्डेमुक्त कोपरगाव कसं करता येईल, धूळमुक्त कोपरगाव कसं करता येईल. माझ्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं 22 एकरचं तळ झालं, पण आजही 4 ते 5 दिवसाआड पाणी जनतेला मिळतंय. मी माझ्या माता भगिनींना विनंती करतो, प्रथम लोकनियुक्त जनतेतून निवडून जाणारी महिला ही तुमच्यातली असणार आहे, सर्वसामान्य कुटुंबातली सपना मोरे असणार आहे. मी सगळ्या माता भगिनींना विनंती करतो, हा मान तुम्हाला घ्या. तुम्ही पहिल्यांदाच लोकनियुक्त म्हणून सर्वप्रथम महिला नगराध्यक्ष म्हणून निवडून जाणार आहेत. आपण जर आपल्या समस्या सोडवण्यासाठी, कारण महिलांचे अनेक प्रश्न आहेत, कोपरगाव शहरामध्ये खरेदीला आल्यानंतर एक स्वच्छतागृह सुद्धा महिलांसाठी नाही, तर पुरुषांसाठी जे आहेत 3-4 त्यांची सुद्धा इतकी वाईट अवस्था आहे. मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते स्वच्छतागृह सुद्धा दाखवले.
रस्त्यांचे प्रश्न आहेत. एवढं मोठं कोयनाट्यगृह आहे, ते भग्नावस्थेत पडलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्याला नाव दिलं, खऱ्या अर्थाने एका कलाकाराचं नाव दिलं, एका लोक जागर करणाऱ्या नेत्याचं नाव दिलं, पण आज त्याची जर अवस्था बघितली तर ते पूर्ण आणि पूर्ण तो भूतबंगला झाल्यासारखे वाईट वाटतं त्या ठिकाणी गेल्यानंतर. जलतरण तलाव असेल तो जनतेच्या पैशातून बांधला, पण त्याची सुद्धा आज जर अवस्था बघितली तर संपूर्ण त्या ठिकाणी हागणदारी आहे, त्याची वाईट अवस्था झाली आहे. आज कचरा डेपो जर बघितलं, 1 कोटी 70 लाख रुपये खर्च केलेत. कोणाचा पैसा आहे हा? हा जनता पोटाला पीळ देऊन पोट तिडकीने लोक कर भरतायत, त्यातून ती प्रॉपर्टी उभी राहते. पण आज त्या ठिकाणी जर बघितलं तर गावातला नशेडी तरुण त्या ठिकाणी येतो आणि नशा करून तो तरुण आपला संपतोय, आसपासल्या नागरिकांना त्रास होतोय. मग नगरपालिका का लक्ष देत नाही? अनेक प्रश्न आहेत असे. आम्ही सगळे प्रश्न आक्रमकपणे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सतर्क राहू. कारण आम्ही काचेमध्ये फिरणार, गाडीमध्ये काच वरती करून एसी मध्ये फिरणारे माणसं नाहीयेत. आमच्याकडे यंत्रणा नाहीयेत ना आमच्याकडे पीए, माझ्याकडे सर्वसामान्य शिवसैनिक आहेत, फाटका शिवसैनिक आहेत, गोरगरीब शिवसैनिक आहेत, पण तो इमानदारीने जनतेचे काम करणारा शिवसैनिक आहेत. मी जनतेला आव्हान करतो, विनंती करतो, मायबाप जनता हो, अनेक प्रश्न आपल्या कोपरगाव शहराचे आहेत. तुमच्या पाण्यापासून तर तुमच्या जेवणातल्या ताटातल्या अन्नापर्यंत, कचऱ्याचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, कचरा नाहीपर्यंतचे प्रश्न, नगरपालिकेची अवस्था, नळपट्टी घरपट्टी थकली तर नगरपालिका तुम्हाला किती त्रास देते, पण ती जर तुमच्याकडे वसूल करून तुम्हाला सुविधा मिळत नाही. हे सगळे प्रश्न आहेत, तुमच्या मनातले प्रश्न आहेत. तुमच्या मनातले प्रश्न सोडवण्यासाठी मी पुन्हा एकदा आव्हान करतो माझ्या माता भगिनींना, पहिल्यांदाच एक महिला लोकनियुक्त म्हणून या कोपरगाव नगर परिषदेवर नगराध्यक्ष म्हणून जाणार आहेत. ही तुमच्यासाठी जाणार आहेत, तुमच्यासाठी अहोरात्र झटण्यासाठी जाणार आहेत. आणि तुमचे प्रश्न तिला सोडवण्यासाठी तिला पुन्हा एकदा या नगरसेवक ती 10 वर्ष होती, पण आता नगराध्यक्ष होण्याचा मान तुमचं काम करण्यासाठी तर तिला एकदा संधी द्यावी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या 10 ते 12 वर्षामध्ये कोपरगाव शहरामध्ये खूप वेळा अतिक्रमण मोहीम राबवली गेली. कुणाच्या तक्रारीवरून करण्यात आली त्याचं मी नाव घेणार नाही, पण अतिक्रमणमध्ये खऱ्या अर्थानं जे हजारो माझे छोटे मोठे व्यापारी ते विस्थापित झाले, त्यांना हक्काची जागा देण्यासाठी. कारण जर बघितलं कोपरगाव नगर परिषदेच्या अनेक जागा, जिल्हा परिषदेच्या अनेक जागा ह्या कोपरगाव शहरामध्ये आहेत, पण खऱ्या अर्थानं जो त्या संविधानिक पदावर जातो, जो नगराध्यक्ष होतो, त्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. तो कुणाचं बावलं नकोय. त्या नगराध्यक्षापर्यंत जाण्यासाठी पीए अशा पायऱ्या ओलांडून जर नागरिकांना जावं लागेल तर आपल्या कोपरगाव शहराचा कधीही कुठलाही एक छोटासा प्रश्न सुद्धा मिटवू शकत नाही. म्हणून सर्वसामान्य कुटुंबातली एक स्त्री, तिला जर तो मान सन्मान मिळाला तर निश्चितच तो मान सन्मान, ती संधी या कोपरगावचा विकास करण्यासाठी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आता जर बघितलं गेलं तर आता MIDC सुद्धा मंजूर झाली आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीनं MIDC मध्ये दूरदूरून आपल्याकडे कारखाने आले पाहिजेत, मोठ्या मोठ्या फॅक्टरीज त्या ठिकाणी आल्या पाहिजे. हजारो तरुण आहेत, आज त्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही, बेरोजगार आहेत. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज त्या बेरोजगारीमुळे गुन्हेगारीचे सुद्धा प्रकार वाढत आहेत. त्यांना जर रोजगार मिळाला तर निश्चितच ते गुन्हेगारीपासून दूर होतील आणि त्यांचं कुटुंब सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. पण ही सगळी इच्छाशक्ती त्या माणसामध्ये पाहिजे. तो माणूस जर त्या पदावर गेल्यानंतर खरंच जरी करू शकेल तरच आपल्या कोपरगाव शहरातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक कुटुंब सुखी होणार आहे, प्रत्येक छोटा मोठा व्यापारी सुखी होणार आहे. मग हे छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या मनस्वी जवळ असले पाहिजेत, आपल्या मनात असले पाहिजेत आणि ते सोडवण्यासाठी एक निर्धार असला पाहिजे, एक विचार असला पाहिजे. तो विचार आमच्याकडे आहे. कारण 30 ते 35 वर्षापासून आम्ही शिवसेनेच्या निष्ठेनं काम करतो. गद्दारी आमच्या रक्तात नाही, आम्ही कुणाचे बावले नाही. आम्ही काम सरळ आणि थेट करतो. काम होत नसेल तर आम्ही ते आक्रमकपणे ते काम सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि जर ते काम सुटलं नाही तर त्याचा पाठपुरावा करतो. भले त्याला 6 महिने लागले तरी चालतील, पण पाठपुरावा करून ते काम आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. हे आमचं वैशिष्ट्य आहे.